स्वतःच्या हाताने आपल्या लाडक्या बाप्पाला आकार, रंग देत लहानग्यांनी शाडू मातीच्या सर्वांग सुंदर अशा गणेश मूर्ती साकारल्या. सर्जनशील हातांना संस्काराची जोड देत पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव साजरा करण्याच्या उद्देशाने कोथरूडमध्ये शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजली होती. कोथरूड विधानसभा भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकाराने कोथरूडमधील डहाणूकर मैदानात ही कार्यशाळा उत्साहात पार पडली. कार्यशाळेत लहानग्यांसह पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तज्ज्ञांनी प्रात्यक्षिकांसह मुलांना गणेश मूर्ती घडवण्याची कला शिकवली. गणेश मूर्ती बनवण्यासाठी सर्वांना आयोजकांकडून शाडू माती उपलब्ध करून देण्यात आली. कार्यशाळेतून घरगुती गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश तसेच पर्यावरणपूरक मूर्ती निर्मितीचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आले. खेळीमेळीचे वातावरण, स्वतःच्या हातांनी मूर्ती घडवण्याचा आनंद आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश या तिन्ही सुंदर संगम या उपक्रमात अनुभवायला मिळाला. गणेशोत्सव हा आपला सांस्कृतिक आणि सामाजिक सण आहे. पर्यावरणपूरक पद्धतीने बाप्पाचे स्वागत करणे ही आजची गरज आहे. कार्यशाळेमुळे लहानग्यांना सर्जनशीलतेसोबत संस्काराची शिकवण मिळाली. नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचे समाधान आहे. पुढेही अशा उपक्रमात समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करत राहीन, अशी भावना हर्षाली माथवड यांनी व्यक्त केली.